होतं हा आहे पाकिस्तानचा झेंडा हा पाकिस्तानचा झेंडा आहे या पाकिस्तानशी आमचा काहीही संबंध नाही आम्ही इंडियन्स आहोत आम्ही प्राऊड टू बी इंडियन्स आहेत मला देशावर माझ्या भारतावर मला गर्व आहे या पाकिस्तानचा मी जाहीर निषेध करतो या झेंड्याच्या फाडून आम्ही हा सगळा जाहीर निषेध करतो आमचा पाकिस्तानशी काही मात्र संबंध नाही आम्ही पाकिस्तानी नाही आम्ही इंडियन आहोत आम्हाला या सगळ्या गोष्टी सांगण्याची गरज नाही माझे बावीस तारखेला काश्मीरमध्ये जो आतंकवाद्याकडून भ्याड हल्ला करण्यात आला सर्वप्रथम आम्ही कर्जत शहराचे सर्व मुस्लिम बांधव या भॅड हल्ल्याचं खंडन करतो आणि जाहीर निषेध करतो हा जो हल्ला भारतावर जो आतंकवाद्यांनी चढवला आणि त्यामध्ये भारतातली जे सत्तावीस निष्पाप लोकांचा जो बळी गेला त्या सगळ्या गोष्टींना एवढ्या चुकीच्या वाटा फुटलेल्या आहेत का तिथे ज्या वेळेस ही घटना घडत होती तर घटना घडत असताना आतंकवाद्यांनी तिथे जात आणि धर्म विचारून त्या निष्पाप लोकांचा बळी घेतला आणि ज्यावेळेस हा प्रकार घडत असताना आमच्या मायमाऊली ज्या तिथे फिरायला गेल्या होत्या पर्यटना क्षेत्रावरती त्यांचं कुंकू पुसण्याचं काम जे या आतंकवाद्यांनी केलेलं आहे आम्ही त्या सर्व आतंकवाद्यांचा आणि त्यांच्या संघटनांचा जाहीर निषेध व्यक्त करतो भारत देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब आम्ही त्यांना विनंती करतो जसे पुलमा पुलवामा हल्ला तसेच उरीचा हल्ला हा हल्ला होत असताना ज्यावेळेस आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने त्यांना पाकिस्तानात जाऊन खदेडून त्या सगळ्यांना ज्या प्रकारे त्यांना खात्मा केला त्यांना सगळ्यांना मृत्युमुखी पाडलं असा हा सर्व जो आतंकवाद आहे हा आपल्या इंडियन गव्हर्नमेंटने सगळा संपवण्यात आला पाहिजे कालच मी इंडियन गव्हर्नमेंटचं भाषण ऐकलं मोदी साहेबांचं भाषण ऐकलं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं का एक हजार एकशे एकशे चाळीस कोटी देशवाशियांवरती हा जो हल्ला झालेला आहे या हल्ल्याचं आम्ही खंडन करतो आणि ज्या आतंकवाद्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत त्यांची जमीनही देखील मी ठेवणार नाही ती जमीनही मी उद्ध्वस्त करून टाकेन आणि ज्या प्रकारे मुस्लिम लोकांना म्हणण्यात येत आहे का तो मुस्लिम होता म्हणून त्या लोकांना सोडलं आणि जे हिंदू होते त्यांना मारलं खरं तर आतंकवाद्यांचा कुठला धर्म नसतो कुठली जात नसते जी सत्तावीस लोकं मृत्युमुखी पडली त्या सत्तावीस लोकांमध्ये आपले सव्वीस लोकं हे आपले मराठी बांधव होते त्याच्यामध्ये आपला काश्मीरचा जो बांधव मुस्लिम मृत्युमुखी पडला त्यांनी तिथे सगळ्यांना मदतही देखील केली आणि तोही तिथे शहीद झाला तसेच तिथले जेवढे टॅक्सी ड्रायव्हर असतील तिथले स्थानिक जेवढे मुस्लिम असतील त्या लोकांची प्रशंसा तिथे असलेल्या सगळ्या लोकांनीच केली का ह्या लोकांनी आम्हाला मदत केली जरी पाकिस्तानातली लोकं हा जो मनसुबा करून आपल्या भारतामध्ये हा जो तेढ निर्माण करायचा प्रयत्न करत आहेत आपला भारत देश एक सेक्युलर देश आहे याच्यामध्ये जा सर्व जाती धर्मातली लोकं राहतात हा असा हल्ला करून या सगळ्या गोष्टी करून हिंदू मुस्लिम लोकांमध्ये एक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हा सगळा होत आहे तर हा ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही भीक घालत नाही भारतातला मुस्लिम समाज हा नेहमी भारताबरोबर आहे आम्ही प्राऊड टू बी इंडियन्स आहोत आम्ही सर्वप्रथम भारतीय आहोत त्याच्यानंतर आम्ही मुस्लिम्स आहोत ज्या भारतात आम्ही राहतो त्या भारताचा आम्ही आदर करतो आणि जेव्हा जेव्हा असं भारतावरती असा हल्ला होईल किंवा भॅड हल्ला होईल त्यावेळेस भारत भारतातला मुस्लिम पेटून उठल्याशिवाय राहणार नाही लागतो खरं तर बावीस तारखेला हा जो हल्ला झाला बावीस तारखेला अडीच वाजता हल्ला झाल्यानंतर पूर्ण भारतामध्ये या सगळ्या गोष्टी कळण्यात आल्या मीडियाच्या मार्फत त्यावेळेस कळतच नव्हतं नक्की काय झालेलं आहे आणि त्या गोष्टी कळण्यासाठी थोडा उशीर झाला कर्जत शहरामध्ये बहुसंख्य मुस्लिम राहत नाही किरकोळ मुस्लिम समाज आहे जास्तीत जास्त आपल्याकडे मराठी समाज आहे आपला शुक्रवारी असलेला नमाज या नमाजामध्ये बाहेरून देखील आपली मुस्लिम समाजातली लोकं येतात काही शुक्रवारच्या बाजारामध्ये आलेले मुस्लिम्स काय आपल्या कर्जत शहरात मुस्लिम जे नागरिक कितीक वर्षांनी इथे म्हणजे राहत आहेत त्या सगळ्या लोकांना घेऊन हा जो मी जो इथे गर्दी केलेली आहे किंवा के लोकांना सगळ्यांना एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आज आपल्याला इथे थांबून आज आपल्या घरामध्ये हा हल्ला झालेला आपल्या मायमाऊलींवरती हल्ला झालेला आपल्या बहिणींचे सुहाग उद्ध्वस्त केलेले त्यासाठी आम्हाला एक तीन दिवसाचं नियोजन लागलं का आमची जी शुक्रवारची नमाज असते त्यामध्ये चांगला मुस्लिम समाज असतो म्हणून आपल्याला एक दोन तीन दिवसाचा विलंब झाला अन्यथा ज्या दिवशी हा घटना घडली प्रत्येक मुस्लिम समाजाच्या मुलाच्या स्टेटसवरती जाहीर निषेधचा स्टेटस, स्टेटस होता एवढं नक्की मी मात्र तुम्हाला सांगेन खरंतर तो, तो वक्तव्य ऐकलं मी रात्रीच माझ्याकडे ती क्लिप आली आठ वाजता एका म्हणजे विकृत डोक्याच्या व्यक्तीच्या मागे लागण्यापेक्षा या कर्जतमध्ये बहुसंख्य मराठी लोकं जी माझी मित्र आहेत किंवा माझ्याबरोबर शाळेत शिकलेले आहेत आणि इथे जेवढा मुस्लिम, मुस्लिम समाज उभा आहे ह्या प्रत्येक समाजातल्या म्हणजे मुस्लिम समाजातला घटक हा प्रत्येक हिंदू बांधवांशी निगडीत आहे जोडलेला आहे एका माणसाच्या वक्तव्याला मी काय भाड घालत नाही का त्यांना जर का एवढा चॅलेंज असेल तर त्यांनी कर्जत शहरामध्ये जी मुस्लिम लोकं जी हातगाडीवरती धंदा करतात त्याच्यामध्ये आमचा आजर जमादार असेल तो ग्रॅज्युएट आहे तसंच त्याचा भाऊ आरिफ असेल तो बारावी शिकलेला आहे असे उच्च शिक्षित आमची जी मुस्लिम समाजातली पोर आहेत ती भाजी विकत असतील किंवा फ्रूट विकत असतील जर का ज्या माणसांनी हा वक्तव्य केलेला आहे किंवा आमच्या मुस्लिम समाजावरती हा जाहीर निषेध त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे का जो पैसा हिंदू लोक ज्या मुस्लिम समाजाकडनं भाजी खरेदी करतील किंवा अन्यथा काय गोष्टी खरेदीतील तर ही लोकं त्या जियादांना मदत करतील या गोष्टीचा त्यांनी पुरावा आम्हाला द्यावा आम्ही पाहिजे तर या गोष्टीवरती एफ आय आर देखील करू शकलो असतो परंतु आत्ता ही परिस्थिती नाही आता आपल्याकडे आज भारतावरती जी परिस्थिती बेडलेली आहे त्या भारताच्या परिस्थितीवरती आज सगळ्या मुस्लिम समाजातला एकत्रित राहणं गरजेचं आहे सगळ्या जमातीतल्या जातीतल्या लोकांना हातात हात धरून उपस्थित राहायला पाहिजे एकमेकांना मदत केली पाहिजे जात इतल्या के पात हा नंतर सर्वात पहिले देश म्हणून आपल्याला या भारतामध्ये भारतावर जेव्हा या अशा गोष्टी घडतील तर आपल्याला भारतीय म्हणून या गोष्टीवरती उभा राहायला पाहिजे अशा वक्तव्यांना मी तरी भाड घालत नाही आणि असं वक्तव्य करणाऱ्यांना आजूबाजूची जी लोकं असतात त्यांनीच वेळीच त्यांना चाप दिला पाहिजे जेणेकरून चुकीचा मॅसेज हा शहरामध्ये पसरणार नाही कारण कर्जत शहरामध्ये प्रत्येक समाजाचा धर्माचा माणूस राहतो आणि कर्जत शहर एक सुसंस्कृत आणि एक छान शहर आहे या शहराला कुठली काळीमा फासण्याचं काम करू नये अशी विनंती करतो मी तुमच्या चॅनलच्या मार्फत आज आपणही हिंदू समाजातले पत्रकार आहेत आमचे मित्र आहात परंतु आमच्या विनवणीला आमच्या विनवणीला मान देऊन आज तुम्ही देखील आलात असं असतं तर तुम्ही का म्हणून आले असतात का ते तर मुस्लिम आहेत आणि त्यांनी असं असं वक्तव्य केलेलं आहेत आणि आमच्या मायमाऊलींना विचारून आमच्या घरच्यांच्या ज्या लोकांचं त्यांनी तिथे बळी पाडलेलं आहे तर, तर तुम्ही नसते आले परंतु तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे वी आर प्राऊड टू बी इंडियन्स पहिले आम्ही भारतीय आहोत त्याच्यानंतर जात आणि पात आणि आणि जात आणि धर्म तो मशिदीत आणि आपल्या घरामध्ये असतो हा रस्त्यावरती उतरून ह्या सगळ्या गोष्टी करणं मुस्लिम समाजात आमचे तरी धर्मगुरु या गोष्टी शिकवत नाही मुस्लिम धर्म आहे पीस ऑफ मुस्लिम्स या धर्माचा मुस्लिम धर्म आहे आणि यापुढे जिथे काही गोष्टी काही लागतील त्या गोष्टीसाठी मुस्लिम समाज ज्या काही चुकीच्या गोष्टी होत्या त्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही लोकांवरती हल्ला झाला त्यातले आपले महाराष्ट्रातले सहा लोकांचा जो मृत्यू झाला त्या लोकांना आपण एक श्रद्धांजली वाहूया श्रद्धांजली वाहिल्यानंतर आपण हा कार्यक्रम संपवला संपला असा एक जाहीर निषेध करून जाहीर निषेध करण्यासाठी मुस्लिम काय करू शकतो सफवान हे मी आज आपल्या चॅनलच्या मार्फत दाखवतो हा आहे पाकिस्तानचा झेंडा हा पाकिस्तानचा झेंडा आहे या पाकिस्तानशी आमचा काहीही संबंध नाही आम्ही इंडियन्स आहोत आम्ही प्राऊड टू बी इंडियन्स आहेत मला देशावर माझ्या भारतावर मला गर्व आहे या पाकिस्तानचा मी जाहीर निषेध करतो या झेंड्याच्या भाडून आम्ही हा सगळा जाहीर निषेध करतो की आमचा पाकिस्तानशी काही मात्र संबंध नाही आम्ही पाकिस्तानी नाही आम्ही इंडियन ना आहोत आम्हाला या सगळ्या गोष्टी सांगण्याची गरज नाही माझे आजोबा माझे पणजोबा माझे बाबा आणि माझा मुलगा आमची पाचवी पिढी आज या कर्जतमध्ये जन्माला आलेली त्यामुळे कोणाला कुठल्या गोष्टीला प्रश्न आणि प्रश्नाचं उत्तर देण्यात मी तरी भागीदार नाही आणि मी जर का इंडियन आहे तर मला सांगण्याची गरज नाही मी प्राऊड टू बी इंडियन आहे आणि माझ्यावरून आलेला हा मुस्लिम समाज हा पूर्ण भारतावरती खूप प्रेम करतो आणि करत राहील मुर्दाबाद आपण जे लोक मृत्युमुखी पडले आहेत त्या सहा लोकांना जसे गणबोटे परिवार असेल अजून जगदाळे परिवार असले आणि त्यांच्या समेत आपले पुण्यातले काही लोकांचं सुद्धा याच्यामध्ये मृत्युमुखी पावलेत त्यांना आपण श्रद्धांजली वाहू यात एक दोन आज सर्व लोकांना माहीत आहे दिनांक मंगळवारी बावीस एप्रिल रोजी पहिलगाम येथे काश्मीरमध्ये जे आतंकवादींनी भ्याड हल्ला केला आपले भारताचे काही पर्यटक तिकडे फिरायला गेले होते ते निष्पाप लोकांवरती या आतंकवादीवाल्यां आतंकवाद्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला या हल्लेचा निषेध करण्यासाठी आज मुस्लिम समाज इकडे रस्त्यावरती उतरला आहे हे आम्हाला दाखवायची गरज नाही आम्ही भारतीय आहेत आणि आम्ही आतंकवादीचा निषेधही कर दरवेळी निषेध करतो पण मला एक गोष्ट बोलायची आहे का आतंकवादीचा कुठला जात आणि धर्म नसते काही लोक काही लोक त्यांना जातीच्या नजरेतून बघतात आणि आप आणि त्यांच्या मनसुबेला कुठेतरी हे देतात चालना देतात किंवा त्यांचा मनसुबाच येत होता किंवा लोकांना त्यांनी जात आणि धर्म विचारून बोल्या घातल्या तर का आपल्या देशात जे शांत आहे आमन आहे त्यांना ते बघवत नाही आणि म्हणून ते त्यांनी ते हे कृत्य केलं दाक आणि धांगू आप लोकांवरती गोल्या घातलं हे याचा आम्ही निषेध करतो आणि जे हल्ल्यात जे मृत्युमुखी निष्पाप बळी गेलेले आहेत त्यांना श्रद्धांजली वाहतो एवढे